नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत इथे जे दिवाणी न्यायालयाचं ओपनिंग आहे आणि आज इथे राज्याचे मुख्यमंत्री सरन्यायाधीश गवई साहेब पण आलेले आहेत.
डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन पूर्णपणे संघर्षमय राहिलं. या Mandangad तालुक्यातील आंबडवे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वजांचं मूळ गाव.
हे बघू शकता, इथे कार्यक्रम चालू आहे.
आंबडवे हे नाव त्यामुळेच प्रसिद्ध झालं.
मित्रांनो, हे पहा, आपण जिथे कार्यक्रम लाईव्ह चालू आहे तिथे आहोत आपण आता. हे पहा, पुन्हा मैदान भरलेलं आहे. हा पहा मित्रांनो, तापा चालू आहे, तर तापा आलेला आहे सर्व. हे पहा, पोलिसांच्या गाड्या पहा किती आहेत. सिक्युरिटी खूप मजबूत आहे. हे पहा, ॲम्ब्युलन्स पण आहे सोबत. बघा मित्रांनो, जेव्हा एका देशाचे सरन्यायाधीश यांचा ताफा येत असतो, किती गाड्या असतात बघा. Mandangadमध्ये पहिली वेळ आगमन होत आहे. त्या पहा, अग्निशमन दलाच्या गाड्या पण आहेत सोबत. कोणतीही दुर्घटना होऊ नये किंवा झाली तर त्याला ताबडतोब उपचार करण्यासाठी. आणि नाक्या नाक्यावरती पूर्ण पोलीस उभे आहेत सगळीकडे.
या ताफ्यात सीएनजीच्या गाड्या वापरत नाही.
सर्व चेक नाके बंद करण्यात आलेले आहेत जिथे जिथे.
होते.
ना.
इकडे थांबा.
<laughs> हे पहा, पूर्ण मोकळा एरिया केलेला आहे पूर्ण, एकही गाडी नाही दुसरी बाहेरची. हे पहा, हो
आता येतोय, आता येतोय.
हम्म. काही मंत्री बिंत्री आले आता न्यायाधीश आता येतोय.
हे पहा, हा ही आता गाडी आली सरन्यायाधीशांची. आता सरन्यायाधीश गेले.
कोणतीही गाडी सोडली जात नाही, कोणत्याही पब्लिकला पण आतमध्ये एंट्री नाही. हे पहा पूर्ण किती घाई आहे बघा पोलिसा पोलिसांची, कारण गाडी एकेमध्ये थांबत नाही कुठली. हे पहा आता, हे पहा दुसरा ताफा आलाय आता. तर मित्रांनो बघू शकता इथे कार्यक्रम आता लाईव्ह चालू आहे आणि इथे बघा तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती उदयजी सामंत आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आलेले आहेत. सर्व बॉडीगार्ड बघू शकता तुम्ही, सिक्युरिटी. आणि आता थोड्याच वेळाने आपल्या भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब हे पण यांचं पण आता आगमन होणार आहे इथे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सर्वांचं आगमन आता इथं होणार आहे. हे पहा मीडियावाले सर्व रेडी आहेत. पहा ताफ्यामध्ये किती गाड्या आहेत बघा, जवळ दहा बारा गाड्या आहेत आणि खूप मोठ्या संख्येने सिक्युरिटी आहे आणि सर्व मंडळी ते आलेले आहे हा कार्यक्रमासाठी. बाहेरून खूप लोक आलेली आहेत आणि पोलिसांच्या ड्युट्या पण लांबून लांबून पोलीस आले आहेत. रत्नागिरीहून पण आलेले आहेत, पालघरवरून आलेले आहेत, सगळीकडून आले आहेत पोलीस. सर्वांचं आपलं भाग्य चांगलं आहे की आपण Mandangad तालुक्यामध्ये राहतोय आणि या तालुक्यामधून आंबवडे गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आहे. आणि सर्वांचं भाग्य आपलं चांगलं आहे की आपल्या तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्यामुळेच हे जे आज दिवाणी न्यायालय जे होतं आहे हे त्यांच्यामुळेच होतं आहे, कारण पूर्ण जगामध्ये नाव केलेलं आहे.
हे पहा, सर्व दुकान इकडे बंद आहेत, बघू शकता. पूर्ण टोटली एरिया बंद केलेला आहे.
आणि जे न्यायालय आहे हे दोन वर्षामध्ये उभं केलेलं आहे, खूप फास्ट काम केलेलं आहे.
हे बघा, पूर्ण एरिया बंद आहे, सर्व दुकानं बंद केलेली आहेत, कोणाला एंट्री दिली जात नाही.
समता प्रस्थापित होण्यासाठी
आणि न्याय तर मित्रांनो, आपण आता इथे ह्या प्रोग्रामच्या इथे आलेलो आहोत.
राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांनी आंबडवे गावाला भेट दिली होती आणि कोविंद यांनी असं म्हटलं होतं की रत्नागिरी जिल्ह्याने या देशाला खूप मोठी रत्न दिली आणि त्यापैकी अतिशय मौल्यवान रत्न म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इथे आता हे लाईव्ह चालू आहे, माहिती चालू आहे पहा.
त्यांच्यामुळेच रत्नागिरी जिल्ह्याचं नाव खऱ्या अर्थाने रत्नांचं आगर म्हणून अर्थपूर्ण झालेलं आहे. त्यानंतर तारीख आठ जानेवारी आठ ऑक्टोबर वीसशे तेवीस रोजी सध्याचे भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब हे असं म्हणतात की कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात ही एकत्र येण्याने होते, एकत्र राहणे ही प्रेरणा असते आणि एकमताने एकत्र काम करणे ही प्रगती असते. Coming together is a beginning, staying together is a progress and working together is success. Mandangad तालुक्यातील तमाम जनतेसाठी आजचा हा कार्यक्रम म्हणजे खरे म्हणजे खऱ्या अर्थाने आनंद सोहळा आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी न्यायालयाची इमारत नसावी ही गोष्ट बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक असलेल्या आदरणीय न्यायमूर्ती गवई साहेबांसारख्या द्वेष्ट्याला खटकणारी होती आणि तीच उणीव आदरणीय गवई साहेबांनी नेमकेपणानं हेरली आणि दिनांक आठ ऑक्टोबर तेवीस रोजी या इमारतीची पायाभरणी केली. आज दिनांक बारा ऑक्टोबर पंचवीस रोजी दोन वर्ष चार दिवसात ही इमारत पूर्ण होत आहे. त्या आणि तिचा उद्घाटन देखील साहेबांच्या हस्ते होत आहे. हा देखील एक सुवर्णयोग आहे.
कोकणच्या मातीची चेतनादायी शक्ती, समृद्ध संस्कृतीचं वर्णन कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांनी अत्यंत समर्पक शब्दात केलेलं आहे. ते म्हणतात, अशा लाल मातीत जन्मास यावे, जिचा रंग दे रक्तास चेतना, इथे नांदते संस्कृती भारताची, भरा तुम्ही दारात वृंदावना. इथे लाल मातीत चिऱ्या संगतीला, हिऱ्यासारखी माणसे जन्मती. इथे लाल मातीत चिऱ्या संगतीला, हिऱ्यासारखी माणसे जन्मती. इथे मायभूमीत लाभे अहंता, इथे अस्मिता जागती पेटती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या कोकणच्या लाल मातीतले सुपुत्र आणि त्यांच्या बाबतीत या ओळी अगदी त्यांच्यासाठीच दिलेल्या आहेत असं वाटतं. दुरितांचे तिमिर जाओ विश्व सदम.
ऐका पोवाडा शूर मर्दांचा, हे ऐका पोवाडा शूर मर्दांचा, क्रांतीवीरांचा, मर्द मराठ्यांचा, ज्याने हा इतिहास घडविला, ज्याने हा इतिहास घडविला, ज्याने हा इतिहास घडविला. हे शत्रूला पायीच तुडविला, शत्रूला पायीच तुडविला, मानाचा झेंडा चढविला, मानाचा झेंडा चढविला, मानाचा झेंडा चढविला. आदि नमो मातृभूमीला, आदि नमो मातृभूमीला, आई जिजाऊला, शहाजी राजाला, विश्ववंदनीय शिवबाला, विश्ववंदनीय शिवबाला, शंभू शाहू महात्मा फुले बाबासाहेबाला, ओ शंभू शाहू महात्मा फुले बाबासाहेबाला, नमन माझे साधू संताला, नामदेवाला, तुकारामाला, संत कबीराला, गाडगे बाबा तुकडोजी यांच्या गुरुचरणाला, आज्ञा असू द्यावी शाहिराला, हे, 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 आज्ञा असू द्यावी शाहिराला, द्यावी शाहिराला, शाहिरी साज चढविला, मुक्काम जांभूळवाडीला, गेला पानगड खेड तालुक्याला, शिवशाहीर गातो पवाड्याला, गातो माझ्या शिवरायांच्या मर्द मावळ्यानो, जिजाऊ सावित्रीच्या लेकीनो आणि बाबासाहेबांच्या तमाम अनुयायांनो, या भारत देशाच्या या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, आज Mandangad तालुक्याचं स्वप्न होतं, ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम केलं आणि म्हणून Mandangad तालुक्याची मान भारताच्या इतिहासामध्ये उंचावली गेली. ज्यांच्यामुळे उंचावली मान, ज्यांच्यामुळे उंचावली मान, दिलं संविधान बाबासाहेबान, बाबासाहेबान, बाबासाहेबान. देशाचा कायदा ज्याने केला, देशाचा कायदा ज्याने केला, घटना दिली या देशाला, बाबासाहेब शिल्पकार झाला.
बाबासाहेब शिल्पकार झाला,
बाबासाहेब
शिल्पकार झाला.
धन्य धन्य आंबडवे गाव, धन्य धन्य आंबडवे गाव, सर्वाला ठाव, जगामध्ये नाव, जगामध्ये नाव, जगामध्ये नाव, Mandangad तालुक्याला,
Mandangad तालुक्याला, Mandangad तालुक्याला,
शिवाच्या सह्याद्री खोऱ्याला, रत्नागिरी कोकण प्रांताला,
रत्नागिरी कोकण प्रांताला, रत्नागिरी कोकण प्रांताला.
सोनियाचा दिन उजाडला,
बारा पंधरा
सोनियाचा दिन उजाडला, आनंद पाहू झाला, आज सर्वांना मनाचा मनोरथ पूर्ण झाला, मनाचा पूर्ण झाला, मनोरथ
गव्हाणे काल पीसी बसवायला सांगितलं ना. पूर्ण झाला.
सगळ्यांचं मनोरथ पूर्ण झालं. बाबासाहेबांच्या गावामध्ये, Mandangad तालुक्यामध्ये एक देशाचा असं पहिलं पहिलं न्यायालय उभं झालंय, तिथं बाबासाहेबांचा कुठला पुतळा आहे. आणि आज देशाचे सर्व सर्व न्यायमूर्ती, देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री महोदय या सर्वांनी या ठिकाणी राज्याचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती आहे. भारताचे सर न्यायमूर्ती, सर न्यायमूर्ती, सर न्यायमूर्ती महाराष्ट्राचे सर न्यायमूर्ती अमर कीर्ती न्यायदान करती लाभले भूषण या देशाला, लाभले लाभले लोखंडे प्रयत्नाला. मंत्री महोदय समयाला,
मंत्री महोदय समयाला, मंत्री महोदय समयाला.
जणू शिवराज्य उभाराला, जणू शिवराज्य उभाराया, शाहिरी मुद्रा आज केला. विश्ववंदनीय शिवछत्रपती राजा जगी झाला, राजा जगी झाला. शाहीर साहेबी मानाचा.
धन्यवाद. सर्वांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे.